महाविकास आघाडीच्या उमेदवार praniti shinde या शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करत आहेत. या रॅलीमध्ये विविध स्तरातील नागरिक देखील सहभागी झाले आहेत. आपल्यासोबत काही वयस्कर मंडळी आहेत. काय सांगाल, आपलं नाव काय आणि कुठून आलात?
<clears throat> परमुटकोळे, उत्तर कोळा, सोलापूर कळमन. आणि ह्या निवडणुकीपाय आपलं काहीतरी पक्षात चांगले तर जायला निवडून द्यावं म्हणून आलो आम्ही.
किती जण लोक आला?
100 एक आहेत. हां, 100 एक आहेत.
किती वर्षापासून मतदान करताय आणि या ज्या निवडणुका सुरू आहेत त्यात काय तुम्हाला बदल जाणवतोय?
हां, बदल जाणवत आहे. त्याने आमचे शेतकऱ्याचे भाजपने काही नीट उभा केला नाही. कांद्याला भावा याचा टाकून दिला, शेतकरी बांधावर रडायला आला. मग कसलं का असं ना लाजकाचं होणार झोपतंय माणसाला, असा नियम आहे त्याचा.
आता मोदी तर म्हणतात आम्ही अन्नधान्य मोफत देतोय, त्याचबरोबर शेतकऱ्यांना महिन्याला पैसे.
कुत्रं खायना त्याच्या धान्याला.
मान्य आहे तुम्ही जे बोललेलं आहे ते काय नाही. वर्षाच्या काठावर कवा एकदा दिलेला मोदीनं, त्याच्यावर कुणीच पुन्हा वर्षाच्या काठावर एकदा 2000 द्यायचं, त्याच्यावर द्यायचंच नाही. तर काय दिलं आहे त्याने? आणि का आमच्याकडनं सगळं कुणीकडे कुणीकडे गॅस कुठं नेला आहे, दिलता कसा त्याने? हा, आणि पुन्हा मोदी साहेब मान्य आहे मोदी साहेबाचं, पण मोदी साहेबांना शेतकऱ्याला नीट ठेवलं नाही बघा, एवढं आम्हाला म्हणायचं आहे.
काय काय सांगाल तुम्ही?
आम्ही काँग्रेसला मतदान करणार, मोदीचं नाही. मोदी उगं ते बाजारात लेकराची आई जात असेल, ती लेकरू मागं गेल्याला त्याला समजावायला ती काहीतरी घेऊन देते का? तसं काहीतरी घेऊन काहीतरी नादी लावतंय. कुठलं 2000 देत आहे? आमचं ते मालाला भाव कमी देत आहे, त्यातलंच पैसे आम्हाला देत आहे 2000. ते काय पदरनं द्यायला? टोल नाक्यावरून माल आमचा गेलेला, त्याचाच पैसे आम्हाला माघारी फिरवित आहे. टोल नाक्यावरून वाहनं जाते, ती शेतकऱ्याच्या मालाच्याच जाते त्या. हां,
ते ram सातपुते उमेदवार आहेत भाजपचे, ते म्हणतात 3 लाखांना निवडून येईल मी.
येऊ दे की, चांगलं झालं की. त्याला कोण निवडून देते देतील की.
माणसाला त्याने जर काय कोण टाकणार आहे कोणाकडं आपल्याला बघावं लागलं, कोण जर कोणाला टाकणार आहे आता मत काय घरी ठेवायचं नाही, कोणाला तर टाकावं लागेल. पण त्याने बी विचार करायला लागतो, टाकल्यासारखं आपण जनतेला सांभाळावं कसं आणि सांभाळून चालवावं कसं, ही तर नियम लागते. नियमाचा भंग करायचा कुणी काय तर तेवढ्यापुरतं हो म्हणायचं की कुणाची मातीत करायचं काय कामाचं आहे ते. <clears throat>
ते भाजपचे महाराज खासदार होते, त्यांचं काय कामाबद्दल सांगा.
तोंड सुद्धा दावायला आलं नाही कळमनला,
त्यानं बुथडा सुद्धा धावला नाही.
बुचडा सुद्धा दावला नाही त्यानं. काय झालं नाही ते महाराज कुठवर झालं नाही. निवडून गेले ते पुन्हा तिकडे झालं, कळमनला आलंच नाही ते. हा हा,
कारण मला नाव जिल्ह्यात आलं नाही तिथे. निवडून दिलं त्याला आम्ही, पण इकडं आला नाही ती बुचडा.
काय सांगाल बाबा, किती वर्षापासून मतदान करताय, कसं बघताय?
ह्याच्यापासून काँग्रेस ओपन झाल्यापासून माझं मतदान. माझं वय आहे आता 84.
84 वय. कुणा कुणाला मतदान केलं? इंदिरा गांधी.
इंदिरा गांधीलाच. इंदिरा गांधी त्याला काय गाववाले मटण कसं बी असतं ते इंदिरा गांधीलाच.
काय काय निवडणुकीत काय बदल दिसतोय तुम्हाला? पूर्वी कशी निवडणुका होत होत्या, आता कशा निवडणूक आहेत?
पूर्वीची निवडणूक ही निवडून जायापुरती निवडणूक, पुन्हा परत फिरून त्यांनी काय माघारी कुण्या जनतेकडे बघितलेलं नाही. तसं आता ह्या वेळेला ही सत्तेवर आणायचं आमचं काम आहे.
पूर्वी तुमच्या तरुणपणात जे निवडणुकीचे प्रचार यंत्रणा होती ती कशी असायची?
ती काय आता आपलं शिकवत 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 आता ही बटनावर निघाले, ही जवळजवळ 15 वर्षे 5 इलेक्शन झाली बटनावर निघाले.
ते शिकवत शिकवत आता बाटनावर आहे आता.
आणि त्याच्या आधी चिठ्ठी अजून टाकायची तिथं.
आता मोदी म्हणतात की मोदी आहे तो गॅरंटी आहे, काय त्यांच्या या गॅरंटीबद्दल काय वाटतंय?
गॅरंटीबद्दल आता येईल ज्या त्याच्या आत्म्याला कोणाला शांती असेल तीच त्याचा हे करतील. त्याच्यापासून कोणाला लाभच नसल्यावर त्याला काय इथं आणायची जरूरत आहे.
काय बाबा काय सांगाल?
हा, गॅरंटी नाही, मोदीची गॅरंटी नाही. तुम्ही जर म्हणलं होतं गॅरंटी नाही म्हणजे कशी गॅरंटी नाही? त्याने जनतेला नीट सांभाळलं नाही. खटं चांगलं तुम्हाला सांगतो, सगळं शेतकऱ्याचं मातीत करून टाकली. माती केल्या गेल्या दुसऱ्या त्यात काय आहे त्याच्यात काय?
आता जे भाजपचे उमेदवार आहेत ते म्हणतात आम्ही 10 वर्षात काय केलं त्याचा हिशोब देतो. सुशीलकुमार शिंदेनी 40 वर्षात काय केलं त्याचा हिशोब द्यावा म्हणतात.
आता काय हिशेब घेतो आता?
ते आता ईडीच मागं लावायले, सगळ्याच्या सगळ्याच्या मागे ईडीच लावायले आणि ती पक्षात ओढून घ्यायले लोक. होते काँग्रेसमध्ये ईडी? कवा नव्हती, कवाच नव्हती ईडी. तळं राखणारा माणूस पाणी प्यायल्याशिवाय राहत नाही. आता त्यात नाही ती काय खाणारी लोक त्या पक्षात नाही ती.
आम्ही चॅनलवर बघताना आमची मुलाखत द्या, चॅनल कुणीकडे सोडून द्या, तुझ्या इकडे गेली बस झालं.
सांगा.
आता ग्रामीण भागात पूर्वी काँग्रेस असायची, आता काँग्रेस दिसत नाही बरं.
काँग्रेस दिसत नाही. मोदीनेच केलं तर एक वर्षभर हालचाल केली, पण आता काय नाही त्याच्यात. तुम्ही जर बोलला हो काय काळा पैसा म्हणले होते का नाही सीमावर जाणार आहे, सीमावरला काळा पैसा काढतो म्हणले, जगातलाच काळा पैसा गावातलाच काढला त्यांनी, सीमावरला कुठला पैसा काढला त्यांनी? नियम काय होता त्यांचा? निवडून येताना निवडून येतो, पण सीमावर पैसा जी मी काढतो, काळा पैसा आहे ती काढतो. शेतकऱ्याचाच काळा पैसा काढला त्यानं.
आता अजितदादा तर भाजप बरोबर गेले.
हा अजित गेले तर काय तर कुणीकडे तर टाकला टाकली तुमचे तुमची तर काय काय.
आता मतदार किंवा जे लोक आहेत ते असे म्हणतात की शरद पवारांनीच लावलं.
शरद पवाराचं न अजित पवाराचं काय तुम्हाला सांगतो, काँग्रेसचे कोण येत नाही. तुम्ही जर बोलला किती बोलावं तर का आपल्या इथं काँग्रेसच बसला पाहिजे, त्याचा नियम आहे, नियमाचा वैसा बी भंग होत नाही याच्यात.
बाबा काय सांगायला झालं? हे आता अजित पवार गेलेत भाजपकडे, शिवसेना फुटली.
ती पुढाऱ्याचं काय, ह्या कुंभीहून त्या कुंभीवर उड्या हाणते, ती कुणीकडे गोड दिसेल तिकडे जाते तिचं, त्याचं काय वाढण्या राहून उड्या हाणते ती.
काय तुम्हाला काय वाटतंय? काहीच नाही.
मला काय नाही, काँग्रेसला फक्त मत टाकावं असं.
होय, किती वर्षापासून मतदान करताय?
मी जे जवळजवळ 20-22 वर्ष होत आले.
हां,
काँग्रेसमध्ये आलंच की.
बरोबर. काय मग ताई किती, ताईला किती मताधिक्य मिळेल की?
तसं काय आता लोकांच्या मर्जीवर आहे का आता, आता आकडा सांगता येतो काय?
आम्हाला कसं आहे की भूमिका कशी आहे, ताई एक नंबरनं निवडून येईल ही आमची खात्री आहे, आमची तर खात्री आहे, एक नंबरनं निवडून येणार. आणि त्यानं वैशिक होणार चार आणि भाविक बी आहे, बाराने नसले तर चार आणि भाविक तर आहे, एवढं आम्हाला समाधान आहे.
आपण जर पाहिलं तर हे वयस्कर व्यक्ती आहेत आणि हे पारंपरिक काँग्रेसचा मतदार मानला जातो आणि आम्ही काँग्रेसलाच मतदान करणार. जे मोदीची ध्येय धोरण आहेत, भाजपची ध्येय धोरण आहेत ते आम्हाला आवडत नसल्याचं देखील हे वयस्कर मंडळी सांगत आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.